नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडीच्या जुन्या बघा, असे म्हणजे जुनी एकदम साडी नाही आहे, साडी चांगली होती. तर बघा असं बऱ्याच वेळेस आपण साड्या वगैरे आवरत नाही, त्याच्या अशा लेस वगैरे असतात. इथं तुम्ही बघू शकता साडी पण आहे, ही साडीची लेस आहे. तुम्ही बघा पूर्ण लेस काढून घेतलेली आहेत या पद्धतीने. याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण एक लेसचा तुकडा घ्यायचा आहे, बघा तुम्हाला दाखवते तो माप. जेवढा आपला दरवाजा असेल ना त्याच्यापेक्षा आपण ना एक दीड इंच जास्त घ्यायचा आहे. तिथं बघा मी कट करूनच घेतलेला आहे मापासहित व्यवस्थित. तर याची बघा जी लांबी आहेत ना ती आहे छत्तीस इंच घेतलेली आहे. आणि जी लेसची जी रुंदी आहे ती तुम्हाला ती पण दाखवते, ही आहे दोन इंच. आता आपण काय करायचं आहे, ही जी छोटी लेस आहेत ना ती आपण कट करून घ्यायची आहे. याचे मी बघा चार भाग करते पूर्ण साडीच्या लेसचे, चार पाच भाग करू आपण. या पद्धतीने बघा मी आता कट करून घेते. आणि आता या लेस आहेत ना आपल्याला जॉईंट करायचे आहे, म्हणजे असं कापड सारखं आपण तयार करून घ्यायचं आहे. एकमेकाला या स्ट्रीप आहेत ना अशा जोडून घ्यायच्या आहेत. बघा या अशा आपण हे जॉईंट करून घेऊ व्यवस्थित, अशा पकडून ना बघा असं आपण ठेवून ना जॉईंट करून घ्यायचं आहे. बघा ते पाच लेस आहे ना आपल्याकडं, या पद्धतीने आपण ठेवू आणि सारख्या जॉईंट करून घेऊ. तर तुम्हाला जॉईंट करून दाखवते मी. चला तर आता या ठिकाणी आपण बघा एकाला एक अशा लेस जॉईंट करून घेऊ या पद्धतीने बघा. तर आता मी लेस जॉईंट करून घेते आणि तुम्हाला दाखवते.
आता या ठिकाणी बघा तुम्ही कोणती पण एखादी प्लेट वगैरे घेऊन या पद्धतीने असा आपल्याला आकार कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने। तिथं बघा तुमचे तीन किंवा चार येऊ शकत्या। या ठिकाणी बघा मी तीन कट करून घेणार आहेत। छोटे असेल तर चार तीन, मोठे असेल तर तीन येतील बघा। असं या पद्धतीने आपण हे करून घ्यायचे आहे। आता याला बघा साडीचा आपण कापड घ्यायचा आहे। याचे बघा आपण तीन तीन इंचाचे छोटे छोटे चौकोन कट करून घ्यायचे आहे। तुम्ही वाटलंच तर दुसरं पण कापड लावलं तरी चालेल, असं कलरफुलमध्ये चांगलं। तर या ठिकाणी मी साडीचंच घेतलेलं आहे। बघा असे छोटे चौकोन कट करून घेतले, असे त्रिकोण तयार करायचे आपल्याला याचे। तुम्हाला एका याला करून दाखवते मी। या पद्धतीने ठेवायचं आहे त्रिकोण आणि कडेकडेने शिलाई मारून घ्यायची या पद्धतीने, लाईन तशी लावून घ्यायची आपल्याला एकसारखे, जेवढे बसतील तेवढे। या ठिकाणी काय झालं, दोरा गाठीचा असल्यामुळे ना सारखा दोरा तुटत होता माझा, दोरा कधी कधी खराब येतो, दोऱ्यांना गाठी वगैरे असलं त्याच्यामुळे दोरा तुटतो, तो येताना तसा येत असतो। चला ते त्रिकोण बघा मी अशी लावून घेते। नंतर आपण काय करायचं आहे, जे एक्स्ट्राचं आहे ते आपण कट करून घेणार आहोत। बघा जे कापड एक्स्ट्राचं बाहेर निघलेलं ते या पद्धतीने। आता या ठिकाणी अस्तर म्हणून तुम्ही प्लेन पण कापड वापरू शकता, पण आता या ठिकाणी मी साडीचं कापड वापरणार आहे। या पद्धतीने असं आपण ठेवून घ्यायचं आहे आणि गोलाकार कट करायचं। वरती थोडंसं आपण अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचं, कारण आपण ते फोल्ड करणार आहोत नंतर। या पद्धतीने बघा शिलाई मारून घ्यायची आणि कापडाची पलटी मारून घ्यायची बघा या पद्धतीने, आणि त्याच्यावरती एक दापटीप देऊन घ्यायची, कोणी व्यवस्थित काढून आपली हे जे आपण त्रिकोण लावले आहेत ते।
या ठिकाणी बघा मी शिलाई मारून घेतली आहे। बघ कापड असं आतच्या साईडला फोल्ड करायचं करत आणि शिलाई मारून घ्यायची आहे बंद करून ना। आता या ठिकाणी बघा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जी आवडेल त्या साय म्हणजे कलरची लेस तुम्ही घेऊ शकता। आता या ठिकाणी बघा आपण कडेकडेने लेस लावून घ्यायची आहे आणि तुम्ही मध्यभागी बघा इथं आपण स्वास्तिकची सुद्धा लेसने डिझाईन करू शकतो। या पद्धतीने बघा दुसरे पण तयार करून घेते मी। तर बघा इथं आपले तिन्ही पण पीस तयार झाले आहेत, वेगवेगळे लेस लावून मी तयार केले आहेत। आता जी वरची पट्टी घेतली ती आपण त्याला साईडने फोल्ड करायचं आणि एक एक शिलाई मारून घ्यायची। आता एक बघा मधला आहे तो सेंटर काढून आपल्याला मध्यभागी पिनअप करून घ्यायचे असं हे करून ना या पद्धतीने ठेवायचं आहे। पिना लावून ना हे करून घ्यायचं, शिलाई मारून घ्यायची त्याच्यावरती। आता वरती पायपिंग वगैरे असल्यामुळे आपण काही पट्टी वगैरे लावायची गरज येत नाही। इथं बघा सारखंच अंतर मोजून आपण व्यवस्थित हे करून घ्यायचं। याच्यावरती तुम्ही स्वस्तिक वगैरे काढू शकता बघा मधी लेसने, तुम्हाला आवडेल तसं शुभ लाभ ते पण नाव काढू शकता किंवा श्री स्वामी समर्थ पण लिहू शकता लेसने। आता अटकवण्यासाठी बघा तुम्ही इथं आपण दोरी ती, ती पण वापरू शकता किंवा इथं बघा एकदम छोट्या साईजची लेस आहे मी ती लावणार आहेत। तर आपण मध्ये सेंटरला पण लावून घेऊया। आता त्याच्यावरती बघा तुम्ही एखादी गोल्डन कलरची लेस सुद्धा लावू शकता।
आता माझ्याकडे गुलाबी असल्यामुळे ती गुलाबी चांगली दिसणार नव्हती, पण नंतर मी याला गोल्डन कलरची लेस लावणार आहे. हे बघा, याच्या सोबत नाही ती गोल्डन गुलाबी कलरची लेस, म्हणून मी ती लावली नाही. तुम्ही या पद्धतीने सुद्धा याच्यामध्ये अजून डिझाईन करू शकता. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोरणाचा व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनल कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा किती सुंदर दिसत आहे. धन्यवाद.